नमस्कार, मी सचिन. तो सचिन नव्हे, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी येथील येथील तुमचा सचिन. आज मी काही गणितीय कोडे बनवले आहेत, तुम्ही त्यांची मला उत्तरे सांगा. सहा ही संख्या सहा वेळा लिहून बेरीज केली तर बेरीज किती येईल? छत्तीस. जर डॉक्टरांनी तुम्हाला आठ गोळ्या दर अर्ध्या तासाने एक याप्रमाणे घ्यायला सांगितल्या तर त्या सर्व गोळ्या संपवण्या संपवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल? चार तास.
हं.
एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज किती?
पंचावन्न.
तीन रेषा जोडून कोणती आकृती तयार करता येईल?
त्रिकोण.
कंचे भागू बे म्हणजे काय?
कंचे भाऊ कंचे भागू बेव म्हणजे क म्हणजे कंस, चे म्हणजे गुणाकार, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी.
छान, तुम्ही त्या कोड्याची उत्तरे बरोबर दिली. आता मी हे फळ्यावर दिलेलं कोड कोण सोडवेल भलं?
पाच पाचा पाचा पंचवीस, साती साती एकोणपन्नास, नऊ नऊ एक्याऐंशी.
आताच माझ्या मैत्रीण साक्षीनं एक कोड सोडवलं. आता हे हे कोड आणि कठीण कोड कोण सोडवेल?
हं. यश.
एक आणि एक दोन, दो दो एक, एक आणि एक, एक आणि एक दोन, एक आणि दोन तीन, ती तीन आणि पाच आठ, आठ आठ आणि आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा तेरा आणि आठ एकवीस.